नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या kokan Arun YouTube चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल पहिले सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहते. तर मी आमच्या बाजूचे गावचे केंगोल गावचे रहिवासी महेंद्र कांबळे यांना भेट दिली होती. तर त्यांनी एक व्यवसाय चालू केलेला आहे, कोंबडी पालन. ते कोंबडी पालन कशा प्रकारे केलं जातं ते थोडक्यात मला माहिती दिली आहे त्यांनी. कारण ह्या व्यवसायात आपण पण उतरू शकता. कारण कोकणातली अशी परिस्थिती झालेली आहे की चाकरपणी सर्व गाव सोडून मुंबईला आलेले आहेत, कारण नोकरी धंदा नसल्यामुळे ही परिस्थिती आलेली आहे. आता इनमिन गावात पाहायला गेलात तर 15 माणसं राहतात, 50 घरे आहेत, 15 माणसं राहतात. आणि एखादा एक माणूस जर आजारी पडला तर त्याला म्हणजे डॉक्टरकडे नेण्यासाठी माणसं नाही आहेत. अशी परिस्थिती कोकणातली झाली आहे व्यवसाय नसल्यामुळे. पर्यायी माणसं मुंबईला स्थायिक झालेली आहेत, अशी परिस्थिती आहे. तर तिकडे मी गेलो होतो, ते त्यांनी पहिल्यांदाच म्हणजे हा व्यवसाय चालू केलेला आहे. आणि हा व्यवसाय कशाप्रकारे चालू केला ते त्यांनी मला सांगितलेलं आहे. म्हणजे शेतीबरोबर शेती पण करतात ते, आणि परत म्हशी वगैरे पाळतात, गुरं वगैरे आहेत त्यांची. आणि हे म्हणजे जोडधंदा म्हणून त्यांनी कोंबडी पालन केलेलं आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. चला तर आपण थेट व्हिडिओ पाहत राहा. पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आपण आलेलो आहोत केंगोल गावामध्ये. आणि तिथे आहे ना पोल्ट्री म्हणजे कोंबडी पालन करतात आपले कांबळे बंधू. तर आपल्याला सांगणार कशा प्रकारे पोल्ट्री म्हणजे कोंबड्यांची पोल्ट्री कशा प्रकारे पालन करतात ते हे व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहेत. तर बघूया आपण त्यांना सहज आपण भेटायला आलो सहज, तर बघूया काय सांगतायत. पाहू शकता हे दादा पण आहे तिथे. तुम्ही गावीच असता?
नाही, मुंबईला.
मुंबईला असतात. अच्छा, युवा आहेत काय?
युवा युवा आहे.
तिकडे पाहू शकता हे कोंबड्या कोंबड्या कुठल्या प्रकार आहे यांचा? हा फायटर की अच्छा, गावठी आणि देशी.
गावठी कम देशी.
अच्छा, ह्या गावठी आहेत काय? हे बघा मित्रांनो, गावठी म्हणजे आपलं कोकणात राहून हे आपला उद्योग केला पाहिजे.
नाव सांग. महेंद्र कांबळे.
हां, महेंद्र कांबळे हे आमचे केंगोल गावचे स्थायिक रहिवासी आहेत. तर त्यांनी ह्या मुंबई न राहता इकडे आपल्या स्थायिक होऊन हा धंदा चालू केला, म्हणजे उद्योगधंदा चालू केलेला आहे. चांगली गोष्ट आहे की इकडे पण आपण करू शकतो उद्योगधंदा इकडे.
आणि बाबू, हे बाबू.
इकडे बघा आपला हा परिसर आहे, ते परिसरामध्ये हे करतात हा
का धरत मी चांगली देणार.
कोंबड्यांचं पालन करून म्हणजे सरासरी कोणाला लागली तर कोंबडी वगैरे विकतात ते. असं आपले काका पण आलेत माझ्यासोबत आणि हे कांबळे साहेब आहेत आपल्यासोबत. ते हे मला जे कोंबड्यांचं तुम्ही पालन करता ते कशा प्रकारे तुम्ही उद्योगधंदा चालू केला आहे हा?
कशा प्रकारे म्हणजे?
दोन साईड
नाही म्हणजे हा जो जोडधंदा तुमचा आहे, शेती पण करता त्याच्यासोबत हा जोडधंदा करता तुम्ही, तर हा कशा प्रकारे चालू केला, म्हणजे कसं काय तुमच्या दिमागामध्ये सुचलं आहे?
बोल जरा.
म्हणजे हे
म्हणजे पार्ट टाइम पाहिजे, थोडा उत्पन्न पाहिजे
म्हणजे
आवड आवड शौक.
आपल्याला.
तुम्ही कुणाकडे बघितलं होता काय हा?
नाही नाही नाही.
म्हणजे असं तुम्ही तुमच्या दिमागाने मध्ये येऊन ही गोष्ट तुम्ही केली की आपण शेतीसोबत आपण धंदा करूया.
दिमागाने दिमागाने करूया.
अच्छा, म्हणजे हे कधीपासून स्टार्ट केलं तुम्ही?
हे आत्ताच हा पहिला आपला बॅच आहे.
पहिलाच आहे ना? म्हणजे डायरेक्ट सर्व कोंबड्या विकत आणल्या की डायरेक्ट?
विकत विकत.
म्हणजे आता सर्व विकतच आणल्या तिकडे, म्हणजे आता इथे छोटी.
ही पिल्लं आणलेली छोटी, एक दिवसाची पिल्लं आणलेली.
अच्छा, कधी आणलेलं तरी पण किती, 2-3 महिने?
आता त्याला अडीच महिने झाले.
अडीच महिने. अडीच महिन्यामध्ये पिल्लं कुठली आहेत याच्यामध्ये?
ती कावेरी जाते.
अच्छा, कावेरी जात आहे. म्हणजे आता केवढी झाली आता, म्हणजे सांगू
आता ती दीड दीड किलोच्या घरात आहे.
हे आता दिसते, दाखवते ना.
1.5 किलोच्या. अच्छा अच्छा, जरा हे खोलून मला दाखवा जरा. आपल्या कोकणात आपण केलं पाहिजे सर्व, कुठली पण गोष्ट अशक्य नाही ती करू शकत नाही तुम्ही.
मया तो लक्ष हे दरवर्षी अजून ह्या वर्षी युट्यूबला ह्याच्यावरती युट्यूबवरती आता हे आहे ना माया बरोबर तिला बरोबर.
हे बघा किती कोंबड्या आहेत तिथे, भरपूर अशा कोंबड्या आहेत, पाहू शकता. खूप म्हणजे जवळजवळ 1 किलो, 2 किलो, 3 किलो अशा बनणार ना?
एक एक सव्वा दीड या घरात आहे, 2 किलो झालेत नाही.
अच्छा अच्छा, चांगली गोष्ट आहे, दादाने चालू केलं आहे. तुम्हाला पण शुभेच्छा, चांगल्या प्रकारे धंदा करताय तुम्ही चालू.
Thank you thank you thank you thank you.
केलं पाहिजे, असे मेहनत केली पाहिजे. कुठलीच गोष्ट अशी शक्य नाही ती करू शकत नाही आपण, मेहनत केली पाहिजे. मेहनत केली तरच आपल्याला फळ भेटणार. हे आणि ह्या बाहेरच्या कोंबड्या त्या, हां, म्हणजे अशा बाहेर सोडल्यात अशा.
बरोबर आहे. त्या पण त्याच्यातल्याच आहेत.
म्हणजे ह्या कोंबड्या तुम्ही कुठून आणल्या अशा?
त्या दापोलीतून आणलेली पिल्ल
दापोलीतून.
पिल्लाने
पिल्ल आणली, म्हणजे कोंबड्या आत्ता झाले.
पिल्लं आणलेलं ना. हा सर्व तुम्ही बांधलाय आता, हा सर्व असा म्हणजे हे बांधकाम केलं आहे सर्व.
बांधकाम.
आणि हे रात्रीचं वगैरे लक्ष ठेवायला लागत असेल ना तुम्हाला?
नाही, लॉक असतो सगळ्याला.
लॉक असतं म्हणजे काय जनावरांची वगैरे काय भीती नाही ना इथे?
आत बाहेर लॉक, आतमध्ये लॉक.
अच्छा, चांगलं एवढं. म्हणजे जवळजवळ असं म्हणजे हे तुम्हाला आपला धंदा उभारण्यासाठी जवळजवळ किती खर्च आला असेल?
तिकडून लॉक असतो. आत्तापर्यंत मला जवळजवळ 60-70 हजार रुपये खर्च आला होता. टोटल आहे कोंबड्यांचा पूर्ण.
60-70 हजार. म्हणजे कोंबड्यांसोबत हा सर्व
कोंबड्याचा हे सगळं.
हा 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 हो.
उभारण्यासोबत सर्व 60-70 हजार रुपये खर्च आला. अच्छा, हां, अच्छा अच्छा.
मेहनत तर बाजूलाच ठेवली, फक्त टाकलेले पैसे.
अजून काय नफा वगैरे?
नाही, अजून काय नाही. आता ही सगळी सेल झाल्यानंतर राहील तो नफा.
म्हणजे आता गणपतीमध्ये काय कोंबड्या गेल्या तुमच्या, कितीपर्यंत झाला असेल धंदा तरी पण?
गेल्या गेल्या. 10 एक पीस गेले. नाही झाले 7-8, 6-7 हजाराचा इन्कम
हा
6-7 हजार रुपये सुटले.
झाला आपला.
अच्छा, म्हणजे पुढे अजून तुम्ही मेहनत केली तर पैसे सुटणार.
नाही, हे पैसे मिळणारच आहेत आपले. गिऱ्हाईक येईल तसे पैसे भेटतच जाणार.
हां, बरं, हे भेटत जाणार, आपण जेवढा सेल करणार तेवढा आपल्याला भेटत जाणार. खूप दादाने चांगली माहिती घ्या.
ही जर नाही गेली तर यांच्या अंड्यापासून पण उत्पन्न मिळेल आपल्याला.
म्हणजे अंडी अंडी देतात ही आता?
अंडी अंडी देणारी आहेत. हा, अजून त्यांना 1.5-2 महिने जातील अंडी द्यायला.
अच्छा, म्हणजे दररोज हे. अच्छा, म्हणजे ही सर्व अंडी देणारीच आहे. त्याच्या कोंबडे वगैरे आहेत त्याच्यात?
हो. हो, हा बा, हा कोंबडा आहे.
हा इकडे
हा हा, इथे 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 इथे
आबा आबा
हा
इथे अबे इथे इथे
आबा आबा
हा
इथे.
भरतकडे.
हा कोंबडा आहे.
आपण कोंबडा आहे.
अच्छा, तरी पण हा कोंबडी.
आणि ही कोंबडी आहे अबो, ही पण काय
हे कुठली जात?
कावेरी सेम, सगळी सेम.
कावेरी जात काय? मस्त, ही कावेरी जात आहे, पाहू शकता.
भाऊ मला पण घे जरा प्लीज जरा.
हां, हे पण दादा आहेत आणि मग पकडला नाही कोंबडी.
आणि म्हणजे अंडी कमसे कम म्हणजे असे चालूच राहणार, म्हणजे त्यांचं काय असं पिल्लं बिल्लं देत नाही ते.
पिल्लं नाही, दुसऱ्या कोंबडीला ठेवून पिल्लं काढू शकता तुम्ही.
म्हणजे दुसरी दुसरी कोंबडी आहे.
म्हणजे ही अंडी जी देणार ते दुसऱ्या कोंबडीजवळ
हा.
गावठी कोंबडी, गावठी कोंबडी.
घेऊन जायला लागतं. म्हणजे हे काय फोडत नाही ह्या कोंबड्या,
नाही नाही.
नाही फोडत नाही.
ह्या खाली अंडी देण्याचं काम करतात. म्हणजे वर्षभर असं.
हा, तर चालू.
अंडी म्हणजे पण 8 दिवस 10 दिवस गॅप करणार, परत चालू करणार.
अच्छा, अशा प्रकारे आहे काय? आता तुम्हीच करता ना, बाकी कोण गावात आहे अजून कोण?
नाही नाही, कोण नाही.
म्हणजे आता दादांपासून आपल्याला शिकता येईल पुढे, म्हणजे कसं आपल्या कोकणामध्ये धंद्याकडे माणूस वळू शकतो आणि मुंबईला माणसं कमी जातील, तर दादांच्याकडून नॉलेज घेऊ शकतो आपण पुढे धंद्याचा वगैरे आपल्याला करायचा असेल म्हणजे उद्योगधंदा, तर आपण त्यांच्याकडून नॉलेज घेऊन आपण करू शकतो, आपल्याला पण करायचं असेल तर. चांगली गोष्ट आहे. अभिनंदन तुमचे, म्हणजे हे बिझनेस चालू केल्याबद्दल.
Thank you,
असेच करत राहा.
thank you.
काढला आणि पाठवतो तिला.
हे म्हणजे कोंबड्यांसोबत आपण कोंबड्यांचा बिझनेस करतो, त्याच्यासोबत आपल्या म्हैस पण पाळतात.
जोडधंदा हा आहे. हा हा पहाड आहे. पकड्या पकड्या.
हां, इकडे पण कोंबडी आहे थोडीशी, खूप मोठी मोठी कोंबडी आहेत.
अरे भगवान.
काय ते दोन चार जण असतील ना सोबत.
आणि दोन कुत्रे पाळलेले आहेत. हे बघा, हे आपले संरक्षण करतात प्राण्यांचं वगैरे, असे आपले कुत्रे पाळलेले आहेत दोन.
त्याच्यात तिला भरून ठेव ना पाणी काय
या कुत्र्यांचं नाव काय दा हो?
हा,
कुत्र्यांचं नाव काय?
कुत्र्यांचं नाव एक बाट्या, रामू.
बाटे आणि रामू आहे नाव.
रामू कोण आहे? मोठा मोठा कोण आहे? मोठा
म्हणजे हे आता हे
बाट्या बाट्या.
बाट्या आणि तांबडा
इकडेच असतात यांचं म्हणजे संरक्षण करण्यासाठी की
हो, संरक्षणासाठी.
म्हणजे संरक्षण झाले म्हणजे बाहेरचा कुठलं जनावर वगैरे येऊ नये आणि कुठला म्हणजे प्राण्यांपासून संरक्षण करण्यासाठी हे आपले कुत्रे पाळलेले आहेत.
आणि वरचा वरचा कोण आहे? टॉम. ए बाबू. बाट्या, रामू, टॉम.
हां, अच्छा, बाट्या, रामू आणि टॉम अशा प्रकारे तीन कुत्रे आहेत.
रामू, टॉम. हा, पाकऱ्या
आणि पाकण्या म्हणजे पाडा आहे आपला, बकऱ्या काय पाकऱ्या.
पाकऱ्या पाकऱ्या पाकऱ्या. हा, पाकऱ्या पाकऱ्या.
अच्छा.
गौरी.
आणि हे पण कोंबड्यांचाच आहे ना?
हो हो हो. ही कोंबडी जी आहे ना बाहेर कोंबडी, ही संध्याकाळी आतमध्ये येतात आणि तिकडची कोंबडी तिकडे असतात.
हा कोंबड्यांचा पिंजरा. हां, आतमध्ये मग हे पूर्ण संरक्षण करतात, कोण आला तर लगेच पकडणार.
संरक्षण पूर्ण टप्पा. हा,
अच्छा, चांगली गोष्ट आहे, मस्त काम करतायत. आणि इकडं म्हैशीचा गोठा, इकडे म्हैशी किती आहेत तरी पण?
म्हैशी एक एक मै सांग जरा.
एक म्हैस आहे, वासरं आहेत चार तिची, रेडा आहेत दोन.
अच्छा, 2 रेडे, 2 म्हैस.
हा,
आणि दूध तरी पण किती लिटर देतात?
दूध आता एकच देते, 3 लिटर दूध देते.
एकच म्हैस देतात 3 लिटर, म्हणजे सकाळी 3 लिटर, संध्याकाळी 3 लिटर.
हा, संध्याकाळी 3 लिटर.
चांगलं आहे. म्हणजे त्याच्यासोबत जोडधंदा पण आहे आपला दादांचा.
गुरं आहेत आपली, गाई आहेत.
गुरं किती?
गुरं 13 गुरं आहेत बारीक बारीक.
म्हणजे जर्सी गावठी आहेत गाई, त्या पण दूध देतात की?
गावठी गावठी, प्युअर गावठी. हो, एक देते, एक तिथं नाही काढत.
अच्छा, त्या पण दूध देतात. चांगली गोष्ट आहे. नाही, काकांनी 2 कोंबड्या घेतलेल्या आहेत, एक कोंबडा आणि कोंबडी. अंडी यांची मोठी असतील ना?
अरे मोठी अंडी आहे त्या.
खूप मोठी देतात ना?
हम्म.
अच्छा अच्छा. म्हणजे ह्या आता कितीला दिलं तरी पण?
हे 600, 600, 500.
600 आणि 500.
हा, 600.
कोंबडा किती? 600ला.
हा, 500.
अच्छा, कोंबडा 600ला आणि कोंबडी 500ला.
500.
आणि वजन किती असेल काका?
वजन जवळ दोन, दोन सव्वा दोन.
म्हणजे 2 सव्वा 2 किलो आहे एकीचा.
2 सव्वा 2 किलो. हा कोंबडीचा, आपल्या कोंबड्याचा.
हां हां हां.
हे 1-1.5 किलोच आहे.
अच्छा. तर काकांना बघताना आवड खूप आहे कोंबड्यांची.
मला
म्हणजे माणसाला आवड पाहिजे.
आवड.
आवड असेल तर तुम्ही शक्य गोष्ट करणार कुठली पण.
प्रत्येक गोष्ट आवडीशिवाय होत नाही, आवड पाहिजे पाहिजे.
आवड पाहिजे माणसाला. आवड असेल तर सर्व काय शक्य आहे ना.
सगळं.
आता घरी किती आहेत कोंबड्या तरी पण?
हम्म?
घरी
घरी आहेत ना, 7-8 आहेत. 8 आहेत कोंबड्या, कोंबडा आहेत दोन तीन.
7-8 आहेत ना?
आता हे नेले तीन, सात, 10, 15 आहेत, 15.
अच्छा. 15 कोंबडी आहेत नाही?
हा.
बापरे, काकांजवळ 15 कोंबडी आहेत. विकल्या किती आता?
विकल्या 4-5 कोंबडी विकले.
हां, तरी पण 500 600.
हा, 500 600.
500 600ला बघा गावठी कोंबड्या विकल्या.
गावठी.
मस्त. 2-1 हजार रुपये आले.
हा.
असं म्हणजे काका खाईत नाही पण विकतात. असं आपल्या खायला कसं अलग वाटतं ना, आपण पाडतो तर आपल्याला खायला मन नाही देत, कापायला नको आपण बोलतो.
नाही म्हण. हम्म.
असे काका बाहेर विकले जातात, बाहेर विकतात ते.
हा.
गावामध्ये घेतात ना, सणासुदी असेल तर घेतात.
हो, गावामध्ये.
हां,
हा हा <laughs> हो.
चांगली गोष्ट आहे. आता आपण निघाला घरी.
घरी नाही.
खरं आपल्याला पण माहिती नव्हतं हे आपले. काय नाव त्यांचं?
हा, मया कांबळे.
यांचं नाव काय?
महेंद्र कांबळे.
हां, कांबळे दादा. म्हणजे हे बिझनेस करतात ते आपल्याला माहिती नव्हतं ना. माहिती असं तर आपण पहिल्याच व्हिडिओ काढायला सुरुवात केली असते.
महेंद्र कांबळे.
चला, आज कर आहे. आज करीच्या दिवशी भरपूर जण नेला असतील नाही?
हम्म. भरपूर.
7-8 हजार रुपयाचा धंदा झाला.
हो, बरोबर.
म्हणजे 70,000 त्यांनी लावले होते नाही?
हम्म. हा.
70,000 रुपये खर्च केलेले आहे, त्याच्यात ते 7-8 हजार रुपये निघाले. म्हणजे अजून ते कवर करायचं बाकी आहे ना पूर्ण. जेव्हा कवर होईल त्याच्यानंतर धंदा चालू होईल त्यांचा.
हम्म. अरे बरे आहेत ना?
हा हा, बरे. एशा देवच.
चला तर आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा. आपली काळजी घ्या. पाहिल्याबद्दल धन्यवाद तुमचे. आणि असंच kokan Arun YouTube चॅनलला सपोर्ट करत राहा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा. आपली काळजी घ्या स्वतःची.